तिकडे दिसतोय सूर्य मावळताना, 5 पण नाही वाजले.
हॅलो फ्रेंड्स, माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आफ्टरनूनला खूप ऊन येतं, त्याच्यामुळे हे बंद करते आणि परत इव्हिनिंगला ओपन करते कर्टन्स. तर आता मी इथे मेहंदी भिजवते आहे. तर मेहंदी मी कशी भिजवते हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतली आहे आमला पावडर, हे मी ॲमेझॉनवरून मागवली आहे. नंतर मग आपली मेहंदी जी मी इंडियन ग्रोसरीमधनं घेते, आणि नंतर मग जास्वंद पावडर आणि नंतर कॉफी टाकली आहे मी थोडीशी त्याच्यात. तर हे सगळं एकत्र करून घेते आणि मग छान 9-10 तास ते भिजू देते आणि मग मेहंदी लावते. सो इथे मी बॉईल करायला एक टाकले आहेत, तर पटकन होतात, क्विक होतात, काही झंझट नसते. <laughs> आणि इथे मी आता कढी केली आहे. तर आज स्वयंपाक पकोडे कढीबरोबर, तर ते करते आहे. तर त्यासाठी इथे ओनियन कापते आणि मुलं अशीच कांदा भजी म्हणून पण खातात, त्याच्यामुळे मग थोडी जास्त करते आणि कांदा टाकते त्याच्यात, म्हणजे मुलांना पण आवडते. मुलांना कढीमध्ये आवडत नाही, ते असेच खातात. आणि आता गरमागरम इथे मी पकोडे तळते आहे, तिकडे कढी उकळते आहे. आणि मग हा माझा आजचा लंचचा मेनू.
तर छान बाहेर येऊन बसली आहे आणि खूप सुंदर वेदर आहे आज. 3 दिवसांनी सतत 3 दिवस पाऊस चालू होता, ढगाळ वातावरण होतं आणि सूर्य आज उगवला आहे तब्बल 3 दिवसांनी. आणि आज म्हटलं चला आज व्लॉग, म्हणजे वातावरण छान आहे तर व्लॉग करूयात. <laughs> तर खूप छान वाटतं असं व्लॉग शूट करायला, कारण क्लॅरिटी येते छान व्हिडिओमध्ये. तर मी बसली आहे, सगळं आवरून झालं आहे घरात. सकाळी मी मेहंदी भिजत घातली, कढी पकोडा केला होता आज आणि मस्त जेवणाचा बेत पण खूप सुंदर. विचार केला, सगळी तयारी वगैरे झाली होती, तर म्हटलं व्हिटॅमिन डी घेऊयात. <laughs> आतमध्ये TV वगैरे बघून पण कंटाळा येतो आणि दुपारी असं छान वातावरण असलं की येऊन बसते मी बाहेर. काही असलं काम तर मग इथे बाहेरच करते. म्हटलं चला आता थंडी वाढायला लागली आहे, जी अशी नवीन हेअरस्टाईल केली आहे आजकाल ना, छान वाटते अशी छोटी, म्हणजे काहीतरी ॲड करावं सतत ते मोकळे ठेवण्यापेक्षा, असं पण छान दिसतं असं मला वाटतंय. त्याच्यामुळे अशी छोटीशी काहीतरी हेअरस्टाईल करायला लागली मी आजकाल, तर चांगलं दिसतं, काहीतरी लुक चेंज होतो आपला, नेहमी तोच तोच लुक आहे. हो, तर आज मी मेहंदी भिजत घातली आहे. तर मेहंदीमध्ये मी टाकले आहे, मी म्हणजे ॲक्च्युली कलर मी यूज करते, मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं आहे केसांना, पण कलर मला बिलकुल आवडला नाही. म्हणजे पार्लरमध्ये जाऊन करायचा तेच चांगलं असतं असं मला वाटतं कलरमध्ये, की हेअर कलरला. घरी ना मला माहीत नाही, मला नाही आवडलं. मी 2 वेळा मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं पण की मला चेंज करायचं आहे, की मेहंदीच्या ऐवजी मी कलर लावणार आहे, तर तो कलर बेस्ट म्हणजे पार्लरमध्ये जाऊन करा त्यांच्या देखरेखीखाली, आणि त्यांना म्हणजे तो थोडा असं मला वाटतं की जास्त काळ टिकतो तो असं वाटतं, कारण घरी लावलेला कलर सेम मेहंदीसारखाच 15 दिवसात तो जातो.
तर असा माझा अनुभव आहे. एकाचा वेगवेगळा अनुभव असेल तर तो तुम्ही शेअर करू शकता. मग परत मी मेहंदीवर आली आहे. म्हणजे आज तर मेहंदी भिजवली आहे, तर आता ती संध्याकाळी लावेल. हे बघा, आता मी अमितला घेऊन येते. हीटर लावूयात पहिले. तर आता मी म्हटलं ना तुम्हाला, सो हीटरचं बटन दाबते, म्हणजे सीटचं पण इथे हीट होतं. तर रेडी. तर चला मग आता मी अमितला घ्यायला जाते. बापरे, आता गाडी काढून घेते आधी. ओके, सो गॅरेज बंद करते. आणि हे बघा, दिवस 5च वाजले तरी पण दिवस आता मावळायला सुरुवात होते आणि थंडी जबरदस्त वाढली आहे. अमितला आता मी घ्यायला निघाली आहे. तर हे बघा, तिथे तिकडे दिसतोय सूर्य मावळताना. 5 पण नाही वाजले, फक्त 4:45 वाजले आणि दिवस मावळायला सुरुवात झाली आहे इतक्या लवकर. सो आता निघते, मग घरी आल्यावर स्वयंपाक करते काहीतरी. आज फ्रायडे आहे. अमितचं नेहमी असतं, फ्रायडे आला की आई काहीतरी बाहेरून आपण खाऊयात आज. <laughs> तर चालतं कधी कधी. तर वीकमध्ये एकदा म्हणजे विकेंडला चालतं एकदा बाहेर खाल्लं तर. बघते मी आता काय म्हणतो तो, त्याची काय फरमाईश येते. कारण घरी विचार आहे आज स्वयंपाक अजून मी ठरवला नाहीये काय करायचं ते, बट बघूयात, काहीतरी करूयात. आणि आधी कॉफी पिणार आणि मग स्वयंपाकाला लागणार. तर चला आता निघूयात. सो मी गाडी काढते. सो आता म्हणजे हा वीकच फुल बिझी होता मुलांचा, नाहीतर मग नेक्स्ट वीकला आता thanks giving येतोय, तर thanks गिव्हिंगच्या सुट्ट्या असतात 3 डेज, म्हणजे थर्सडेपासून, थर्सडेला असतंच thanks giving, आणि मग पूर्ण विकेंड संडेपर्यंत सुट्टी मुलांना स्कूलला. थांबा. अच्छा, मी गॉगल नाही लावला आज, मला वाटलं हे नसेल. <laughs> कारण मी म्हणजे गॉगल मुद्दाम लावला नाही आज, कारण येताना काय होतं ना, येताना पूर्ण दिवस मावळून जातो. मी चिनूला जेव्हा घेऊन येते ना तेव्हा मग अंधार पडायला सुरुवात होते. मग त्याच्यामुळे अगदी 5-10 मिनिटात अंधार, म्हणजे तुम्ही जर असेल अमितला जर वेळ असेल तर त्याला मी शूट करायला लावेल, कारण लगेच अंधार पडायला सुरुवात होते. मग म्हटलं नको आज गॉगल नको लावूयात. आणि आज मी आय मेकअप पण केला होता, तर म्हटलं तुम्हाला आय मेकअप दाखवावा. आज मी फर्स्ट टाइम केला, फर्स्ट टाइम ट्राय केल्या स्मज स्मोकी आईज टाईप आज थोडंसं केलंय, जास्त नाही. मी म्हणजे आज जरा प्रॅक्टिस केली आहे. तर चला बोलूयात आता आपण. मी कार चालवायला सुरुवात केली आहे.
आता अमित येईल, तर अमितच्या स्कूलमध्ये येऊन पोचली आहे मी, त्याची वाट बघते. आज मी लवकर आली आहे. दरवेळेस तो बाहेर येऊन थांबतो, पण आज आता आला, आत्ता आला, आला तो. तो म्हणेल आज आई लवकर आली. 2-3 मिनिटं उशीर होतो, म्हणजे तो बाहेर येऊन जातो आणि 1-2 मिनिटं थांबतो, लागलीच मी येते, कारण आता टाइम समजला आहे तो कधी येतो, मग त्याच्यामुळे मग त्याला मी वेळेवर आता लवकर येते मी. आला आला. हो, कसा गेला आजचा दिवस? हा चला निघायचं का?
Hmm.
सो कसा होता आजचा दिवस?
It went good.
जेवला का?
Yeah.
काय खाल्ला?
Meatball sub.
थंडी ना आज भरपूर.
Got it.
गार आहे. कसं झालं ड्रायव्हिंगचा class?
It was good.
It was good. आज लवकर आली आई घ्यायला तुला.
Hmm.
चला, हे इथे मी भाकरी केल्या आहेत आणि इकडे मी पिठला केला आहे. स्वयंपाक तर सगळा करून झाला आहे आणि आता इडलीचं पीठ मी छान मिक्स करून घेते आणि थंडीमध्ये ते फर्मंट होत नाही, तर छान मिक्स करून झालं आहे. म्हणजे इथे दिसतात किती आवर्स वगैरे, तर 8 आवर्स होतात. आत्ता मी लावलं तर 8 आवर्स ते छान फर्मंट होईल, म्हणजे नेक्स्ट मॉर्निंगला. तर मी आता इन्स्टंट पॉटमध्ये ते आधी लावते. हे बघा, तर इडलीचं पीठ हे मी उद्यासाठी करून ठेवलं आहे. वीकेंड आहे आणि उद्या म्हणजे शनिवार रविवार, आज शुक्रवार, हे सगळी तयारी करून ठेवते मी, म्हणजे कुठे फिरायला वगैरे गेलं तर इन्स्टंट ब्रेकफास्ट मिळतो आणि तो पण घरगुती इडलीच्या पिठाचा. सो हे बघा, आणि मी इन्स्टंट पॉटमध्ये लावते कारण आता विंटर आहे, तर विंटरमुळे काय होतं, फर्मंट होत नाही व्यवस्थित, पण इन्स्टंट पॉटमध्ये खूप छान फर्मंट होतं. तर मी इथे योगर्ट ऑप्शन चूज करते. हे बघा, हे मी झाकण लावलं आणि हा आहे योगर्ट मोड. हे बघा इथे, ओ ऑलरेडी मी त्या, अच्छा, सो काही मिनटं घेईल आणि मग इथे 8 आवर्स दाखवतो तो आपल्याला, आणि उद्या मॉर्निंगपर्यंत छान पीठ तयार. सो चला आता भेटूया उद्या. म्हणजे हा व्लॉग मी इथेच संपवते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय. तर काही ना काही फायदा तर झाला आहे ना चिनू? इकडे बघा, इकडे.